शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सातपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल येथे चालत्या मोटरसायकलवर अचानक मोठे झाड कोसळल्याने दोघा तरुणांचा औषध उपचार दरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली आहे. नाशिक रोड गुलाबवाडी येथे राहणारे गौरव भास्कर रिपोर्टे आणि सम्यक भोसले हे दोघे दुचाकीवर जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल समोर अचानक एक पुरातन झाड खाली कोसळले व ते झाड नेमके या दोघांच्या अंगावर पडल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ त्यांना औषध उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु औषध उपचार दरम्यान दोघांचा मृत्यू झाला आहे. वादळी पावसाने शहरात अनेक ठिकाणी अशाच प्रकारे झाडे कोसळून वाहनांचे नुकसान होत आहे. आज दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला आहे. मनपा उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांनी रहदारीच्या रस्त्यावरील पुरातन झाडे व तसेच रस्त्यावरील धोकादायक झाडाच्या फांद्या कापून रस्त्यावरील रहदारी सुरक्षित करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Team news today Nashik.